बीडमधून एक मोठी बातमी आता समोर आली आहे. बीड जिल्ह्यातील लाचखोरांवर झालेल्या कारवायानंतर प्रत्येक अधिकाऱ्यांकडे असलेलं कोट्यावधी रुपयांचं घबाड हाती लागतंय. आजही एसीबीच्या तपासादरम्यान परळीतील पाटबंधारे विभाग येथील कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर याच्या बँकेतील लॉकरमधून कोट्यावधी रुपयांचं घबाड एसीबीने जप्त केलंय. परळीमध्ये पाटबंधारे विभागातील कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर याला 28,000 रुपयांची लाच स्वीकारताना कार्यालयातच लाचलुचपत विभागानं रंगेहात पकडलं होतं. यानंतर त्याच्या घराची झाडाझडती घेण्यात आली. यामध्ये त्याच्या घरातून 11,78,465 रुपयांची रोख रक्कम, 2,10,000 रुपये किमतीचं सोनं तर 2,72,000 रुपयांची चांदीही जप्त करण्यात आली होती. याबरोबरच त्याच्याकडे असलेल्या मालमत्तेचे कागदपत्र आणि युनियन बँकेच्या लॉकरची कागदपत्रही जप्त करण्यात आली होती. यानंतर आता लाचलुचपत विभागानं सांगली जिल्ह्यातील मिरज येथील युनियन बँक ऑफ इंडिया या बँकेतील लॉकरची झाडाझडती घेतली असता 11,89,000 रुपयांची रोख रक्कम आणि 2 किलो 105 ग्रॅम वजनाचं सोनं अशी एकूण 1,61,89,000 रुपयांची मालमत्ता लाचलुचपत विभागानं जप्त केली आहे. हे सर्व आकडे ऐकल्यानंतर बीड जिल्ह्यात किती मोठ्या प्रमाणात लाचेच्या स्वरूपात भ्रष्ट अधिकाऱ्यांकडून गोरगरीब जनतेला लुटलं जातं याचा अंदाज लावला जाऊ शकतो. अशाच शेकडो लाचखोरांनी बीड जिल्ह्याला पूर्णपणे पोखरून काढलंय, तर सामान्य लोकांचं लाच घेतल्याशिवाय एकही काम जिल्ह्यात होत नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे या लाचखोरांना चाप लावण्याचं काम बीडच्या लाचलुचपत विभागाकडून केलं जात आहे. यामुळे हजारो गोरगरीब लोकांची प्रलंबित कामं गेल्या काही दिवसांपासून मार्गी लागत असल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.